श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आणखी एक नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो बघा, मी अशा पद्धतीचा खण पाऊच बनवलेला आहे आणि ह्या खण पाऊचमध्ये आपलं किती मटेरियल बसू शकतं हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि ह्या पाऊचचा उपयोग तुम्ही मल्टीपर्पज पद्धतीने करू शकता. तुम्हाला जर याच्यामध्ये कॉस्मेटिक्स ठेवायचे असेल तर कॉस्मेटिक्स देखील ठेवू शकता किंवा ज्यांची लहान लहान मुलं आहेत त्यांच्या आईसाठी देखील हा पाऊच खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. जसं की मी माझ्यासाठी हा पाऊच त्याच हेतूने बनवलेला आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला काही कार्यक्रम असेल तर जायला लागतं सोसायटीतल्या सोसायटीत किंवा बिल्डिंगमध्ये, तर मग अशा वेळेस आपण मोठी पर्स वगैरे घेऊन सोबत फिरू शकत नाही. मग अशा वेळेस जर असा छोटासा पाऊच असेल तर त्याच्यामध्ये आपण घराची चावी म्हणा किंवा लहान मुलांचा रुमाल झालं किंवा छोटी पाण्याची बॉटल असते 1 ते 1.5 वर्ष बाळाची, अगदी छोटी असते, ती याच्यामध्ये बसू शकते. तर त्या हेतूनं खरं तर मी हा पाऊच माझ्यासाठी बनवलेला आहे. बाकी तुम्हाला या पाऊचचा ज्या पद्धतीने यूज करायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि हा पाऊच बनवायला अगदी सोपा आहे. तर तो मी कशा पद्धतीने बनवलेला आहे हे मी व्हिडिओमध्ये अगदी डिटेल्समध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा पाऊच बनवताना सर्वात आधी मी जसं की प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, मला एखादी वस्तू बनवायची असेल तर त्याचं मी पहिल्यांदा एक कच्चं स्केच काढून घेते, जेणेकरून आपल्याला आयडिया येते की नक्की आपल्याला वस्तू किती मोठी बनवायची आहे, किती छोटी बनवायची आहे, त्याला डिझाईन कसं करायचं आहे, त्याला चेन कुठं लावायची आहे. हे झालं फक्त ह्या पाऊचबद्दल. पण मी प्रत्येक वस्तू बनवताना अशाच पद्धतीने आधी एक कच्चं स्केच करून घेत असते आणि त्याच्यानंतरच ती वस्तू बनवायला घेत असते, जेणेकरून आपल्याला आयडिया येते नक्की आपल्याला करायचं आहे काय. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण एखादी वस्तू बनवायला घेतो आणि बनवायला घेतल्यानंतर मग कुठंतरी मिस्टेक होते आणि मग त्याच्यातच आपला जास्तीचा वेळ जातो. एकतर लहान मुलं ज्यावेळेस घरात असतात त्यावेळेस आपल्याकडं बिलकुल वेळ नसतो आहे, त्या कमी वेळेमध्ये आपल्याला एखादं काम परफेक्ट करायचं असतं आणि ते काम परफेक्ट होण्यासाठी आधी त्या गोष्टींचं प्लॅनिंग करणं म्हणजे हे अशा पद्धतीचं कच्चं स्केच वगैरे करून घेणं जास्त गरजेचं असतं असं मला वाटतं. हे माझं मत झालं, प्रत्येकाला माझे मत पटेल असं नाही, पण ज्या गोष्टी मी फॉलो करते त्या मी तुमच्यासोबत अगदी प्रामाणिकपणे शेअर करत असते. तर या ठिकाणी आपल्याला हा पाऊच बनवण्यासाठी कुठल्या कुठल्या वस्तू लागतात ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर या ठिकाणी त्या दिवशी तोरण बनवलं होतं, त्याच्यातून हे खण फॅब्रिक उरलेलं, तर तेच खण फॅब्रिक मी या ठिकाणी घेतलेलं आहे. तुम्हाला मी आत्ता जी बॅग दाखवली ती बॅग जर तशी तुमच्या घरात असेल तर ती अस्तर म्हणून वापरू शकता. आणि त्याच्यासोबतच आपल्याला एक चेन लागणार आहे. तसं मी पुढे पाऊच बनवता बनवता तुम्हाला अजून भरपूर गोष्टी सांगणार आहे, कुठल्या कुठल्या वस्तू लागतात किंवा त्या वस्तू नसतील तर तुम्ही त्याच्याऐवजी काय वापरू शकता हे सगळं, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी मी अशा पद्धतीचं फॅब्रिक घेतलेलं आहे आणि तुमच्याकडे जर अशा पद्धतीचं फॅब्रिक नसेल तर तुम्ही घरामध्ये जी आपण कपडे वगैरे खरेदी केल्यानंतर एक पिशवी येते, शॉपमधून, कपड्याच्या शॉपमधून, त्या पिशवीचा वापर देखील अस्तर म्हणून करू शकता. मग ती ह्या कलरची नसेल तरी चालेल, पण मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला दाखवली होती, माझ्याकडे सेम कलरची पिशवी होती, तशी पिशवी असेल तर ती वापरली तरी चालेल, किंवा मग गुलाबी कलरच्या पिशव्या वगैरे येतात किंवा येल्लो कलरच्या पिशव्या येतात त्या वापरल्या तरी चालेल, कारण की तो कपडा जो असतो तो आपला पाऊचच्या आतल्या साईडने जाणारा असतो, त्याच्यामुळे कुठल्याही कलरचं फॅब्रिक वापरलं तरी चालेल अस्तर म्हणून. तर या ठिकाणी बघा, मी अशा पद्धतीने 10 बाय 12चा एक बॉक्स कट करून घेतलेला आहे. हे पण अंतर तुम्हाला किती मोठा पाऊच हवा आहे, किती छोटा पाऊच हवा आहे याच्यावरती डिसाईड करू शकता. असं काही नाही की एवढंच अंतर घेतलं पाहिजे, पण मला जास्त मोठा पण पाऊच नको होता, जास्त छोटा पण पाऊच नको होता. माझ्या बाळाचं जे सामान डेली मी गार्डनला जाताना सोबत घेऊन जाते तेवढं सामान बसेल एवढा मला पाऊच हवा होता, त्याच्यामुळे मी एवढं अंतर घेतलेलं आहे, तेवढं सामान बसेल या हिशोबानं. आणि तुम्हाला जर सेम एवढाच पाऊच बनवायचा असेल तर तुम्ही एवढा देखील बनवू शकता. तर या ठिकाणी मी 10 इंच रुंदी घेतलेली आहे आणि 12 इंच लांबी घेतलेली आहे. तर ते आपण सुरुवातीला अस्तरवरती कट करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आपण ते मेन फॅब्रिकवरती कट करून घेत आहोत. तर या ठिकाणी त्या दिवशी मी दाराचं तोरण बनवलं होतं, त्याच्यातून हे कपडा उरलेला होता खणाचा, तोच कपडा या ठिकाणी मी यूज करत आहे. तुमच्याकडे दुसरा कुठलाही घरातला कपडा असेल त्याच्यापासून बनवलं तरी चालेल, कारण तो देखील ॲट्रॅक्टिव्हच बनवून तयार होणार आहे. असं काही नाही की खणाचाच कपडा पाहिजे, माझ्याकडे अवेलेबल होता म्हणून मी तो घेतलेला आहे. तर या ठिकाणी आता हा जो स्पंज आहे तो बघा, बऱ्याच वेळा लहान मुलांची कपडे असतात, त्या कपड्यांमध्ये त्या कपड्यांची ज्यावेळेस घडी घालून येते शॉपमधून त्यावेळेस मध्येच असा स्पंज असतो, तो स्पंज या ठिकाणी घेतला तरी चालेल, किंवा मग अशा पद्धतीचा स्पंज बाहेर शॉपमध्ये वगैरे पण मिळतो, नाही मिळाला तरी नाही वापरला तरी चालेल, पण माझ्याकडे होता म्हणून मी या ठिकाणी वापरलेला आहे, थोडीशी फिनिशिंग यावी यासाठी, बाकी नसेल तर नाही वापरला तरी चालतो. तर सगळ्यात आधी आपण मेन फॅब्रिक ठेवलेला आहे खाली, त्याच्यानंतर मध्ये फोम ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर वरती अस्तर ठेवलेला आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला ह्या चारही बाजूंना टीप मारून घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस आपण याचं मेजरमेंट कट करत असतो त्यावेळेस सुरुवातीला अस्तरवरती कट करून घ्यायचं आहे आणि अस्तरवरती कट करून झाल्यानंतर मेन फॅब्रिकवरती अंदाजे थोडं जास्तच कपडा कट करून घ्यायचा आहे. कट टू कट कट करायचा नाही, कारण आत्ता मी ज्यावेळेस तुम्हाला दाखवते स्टिच करताना अशा वेळेस जर आपण कट टू कट कट केला तर बऱ्याच वेळा मग स्टिच करायला आपल्याला सारखं बघायला लागतं, एकाखाली एक आलं आहे का, की थोडासा कपडा कमी पडतोय, चारही बाजूने बघत बघत स्टिच करायला लागतं. त्याच्यामुळे शक्यतो मेन फॅब्रिक अस्तरपेक्षा थोडंसं मोठंच कट करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने चारही बाजूने टिप मारून घ्यायची फोममध्ये ठेवून. आणि त्याच्यानंतर जास्तीचा जो कपडा आहे, जास्तीचा जो फोम आहे, जास्तीचं जे अस्तर आहे ते कट करून घ्यायचं आहे. आणि हे सगळं मी तुम्हाला व्हर्बली पण समजावून सांगणार आहे, मला जसं जमतंय तसं सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करते किंवा तुम्हाला स्क्रीनवरती देखील मी प्रत्येक गोष्ट लिहून देईल, जेणेकरून तुम्हाला हा पाऊच बनवायला अजूनच इझी होईल. तर या ठिकाणी बघू शकता, आता आपल्याला काय करायचं आहे, मेन फॅब्रिकची जी सरळ बाजू आहे ती वरच्या साईडला ठेवायची आहे, अस्तरची जी बाजू आहे ती खालच्या साईडला ठेवायची आहे आणि चेन जी आहे ती उलट्या बाजूने अशा पद्धतीने मेन फॅब्रिकवरती ठेवून घ्यायची आहे. आणि अगदी एक बोट अंतर सोडून, म्हणजे चैनीचा जो कपडा असतो त्याला अर्ध्यावरती आपल्याला अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे. म्हणजे जो चैनीचा कपडा आहे त्याला एकदम मिडलला अशी टिप मारून घ्यायची आहे. आणि नंतर बघा ही दुसरी जी चैन आहे ती अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे आणि ती दुसऱ्या बाजूला परत उलटी ठेवून जशी आपण पहिल्यांदा टिप मारली होती त्याच पद्धतीने इकडच्या साईडला देखील टिप मारून घ्यायची आहे. तर बघा मी जशा पद्धतीने करते अगदी तशा पद्धतीने तुम्ही स्टिच केलं तर तुमचा पाऊच देखील मी जसा बनवला आहे तशा पद्धतीनेच बनवून होणार आहे. अशा पद्धतीचे पाऊच आपल्याला भरपूर उपयोगी पडतात आणि अशा पद्धतीचे पाऊच आपण घ्यायला गेलो मार्केटमध्ये तर म्हणावे तशा कलरमध्ये, म्हणावे तशा फॅब्रिकमध्ये आपल्याला इझिली भेटत पण नाही. त्याच्यामुळे मी माझ्या स्वतःसाठी हा पाऊच कस्टमाइज करत आहे आणि तो करताना तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर या ठिकाणी बघा चैनीला आपली टिप मारून झालेली आहे उलट्या साईडने आणि आता मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीने कपडा आतल्या बाजूने फोल्ड करून आपल्याला वरतून टॉप स्टिच देऊन घ्यायचे आहे. मी कशा पद्धतीने टॉप स्टिच दिलेले आहे ते तुम्ही परत व्हिडिओ थोडासा पॉज करून बघू शकता आणि त्याच पद्धतीने टॉप स्टिच देऊन घ्यायचे आहे, जेणेकरून फिनिशिंग छान येते. तर बघा दुसऱ्या बाजूला पण मी तुम्हाला एकदम स्लोली दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. ही आतल्या बाजूची जी पट्टी आहे ती अशी खालच्या साईडला दुमडायची आहे आणि जिथे मी बोट ठेवलेलं आहे अगदी त्याच्यावरती टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे. तर सोपा आहे हा पाऊच अगदी बनवायला, फक्त तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित जर बघितला ना तर तुम्हाला देखील हा पाऊच अगदी इझिली बनवता येईल. तर बघा आता आपल्याला रनर घ्यायचा आहे आणि आपल्याला ह्या चेनमध्ये तो रनर टाकून घ्यायचा आहे. तर ज्यावेळेस आपण रनर इन्सर्ट करायला जातो त्यावेळेस बऱ्याच वेळा एक साईडचा रनर पटकन इन्सर्ट होतो आणि दुसऱ्या साईडचा रनर इन्सर्ट करायला थोडासा वेळ लागतो.
तर बघू शकता मी रनर कशा पद्धतीने इन्सर्ट करून घेत आहे. तर अशा पद्धतीनेच रनर तुम्ही देखील टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीला रनर टाकायला थोडासा वेळ लागेल तुम्हाला, पण एकदा सवय झाली की व्यवस्थित रनर टाकता येईल. तर बघा अशा पद्धतीने रनर आतल्या साईडला टाकून परत दुसऱ्या साईडने बाहेर काढून घ्यायचा आहे. ते का, कारण की बऱ्याच वेळा काय होतं, आपण रनर आतमध्ये टाकतो पण रनर टाकताना उलट्या बाजूने बऱ्याच वेळा चुकून टाकला जातो. मग अशा वेळेस चेन लॉक होत नाही आणि बाकीचं पाऊच आपला पूर्ण स्टिच करून झालेला असतो. मग त्यावेळेस आपल्याला पूर्ण उसवून परत तो पाऊच रिपेअर करताना त्या पाऊचची पूर्ण फिनिशिंग बिघडते. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण एकदा रनर इन्सर्ट करतो त्यावेळेस परत बाहेरच्या साईडने काढून घ्यायचा आहे आणि परत एकदा रनर टाकायचा आहे, जेणेकरून आपली खात्री होते की आपला रनर व्यवस्थित सरळ बाजूनेच बसलेला आहे. आणि ज्यांना एकदा टाकल्यानंतर 100% शुअरिटी असते की हां मी रनर बरोबरच टाकलेला आहे, तर त्यांनी नाही काढला तरी चालेल. पण प्रत्येक वेळी मी जसं सांगते, चुका झाल्यानंतर ते निस्तरण्यात वेळ घालवण्यापेक्षा चूक होऊ नये यासाठी आधीच थोडासा वेळ त्यासाठी दिलेला कधीही चांगला, कारण की मग नंतरचा जास्तीचा जाणारा वेळ आपला वाचतो. तर या ठिकाणी बघा आपल्या रनर इन्सर्ट करून झालेला आहे. त्याच्यानंतर मी ज्या पद्धतीने पाऊच ठेवलेला आहे त्या पद्धतीने पाऊच ठेवून घ्यायचा आहे आणि त्याला दोन्ही साईडने दोन पिना लावून घ्यायच्या आहेत त्याचा मिडल काढून. तसं ते मी स्क्रीनवरती तुम्हाला सगळं लिहून देईल जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर या ठिकाणी आता मी 1-1 इंचाचं मार्किंग करून घेत आहे. तर 1-1 इंचाचं मार्किंग मी चारही बाजूनी करून घेणार आहे. आता तुमचा पाऊच किती मोठा आहे त्याच्यावरती हे मेजरमेंट ठरणार आहे. 1 इंचाचं घ्यायचं, 2 इंचाचं घ्यायचं का 3 इंचाचं घ्यायचं. ह्याच मापाचं जर पाऊच तुम्ही बनवणार असाल तर 1-1 इंचाचं किंवा 1.25 इंचाचं, 0.75 इंचाचं घेतलं तरी चालेल. पण याच्यापेक्षा मोठा जर पाऊच तुम्ही बनवणार असाल, याच्या डबल मापाचा किंवा याच्या अजून डबल मापापेक्षा थोडासा मोठा, तर हे जे स्क्वेअरचं अंतर आहे ते तुम्हाला जास्त घ्यायला लागेल. आणि ह्या सगळ्या गोष्टी लॉजिकलीच लक्षात ठेवायच्या असतात. असं कुठं लिहून ठेवलं आणि ती जर नोटबुक हरवली तर मग आपल्याला अशा पद्धतीच्या वस्तू बनवताच येणार नाही. त्याच्यामुळे कुठलीही वस्तू बनवताना कुठेतरी लिहून, तुम्हाला वाटतंय लिहून ठेवावं तर जरूर ठेवा, पण लिहून ठेवलं तरी देखील लॉजिकली ते लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून लाईफ टाईम आपल्याला कधीही ही वस्तू बनवायची वेळ आली तरी बनवता येते. पण जर एखाद्या ठिकाणी आपण ते लिहून ठेवलेलं असेल तर मग आपल्याला ती नोटबुक जर सापडली तरच मग आपल्याला ती वस्तू बनवता येणार. त्याच्यामुळे मी ह्या गोष्टी सांगते ज्या की मी फॉलो करते, म्हणजे मी ह्या गोष्टी कुठेही लिहून ठेवत नाही. त्याच्यामुळे मला ज्यावेळेस वाटतं त्यावेळेस मी ह्या वस्तू बनवू शकते. आज बनवली, अजून वर्षांनी जरी बनवायची असेल तरी मी बनवू शकते किंवा 4 वर्षांनी बनवायची असेल तरी बनवू शकते.
तर या ठिकाणी बघा, ते चार जे आपण मार्किंग केले होते ते कट करून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने ते उलटं करून घेतलेलं आहे. उलटं का केलं आहे त्याचं कारण की आता आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत आतल्या बाजूने. तर सुरुवातीला आपण काय केलं, एक एक इंचाचे मार्किंग केले बॉक्स चारही बाजूला आणि ते कट करून घेतले. ते कट करून झाल्यानंतर अशा पद्धतीने पाऊच पलटी करून घेतला. पाऊच पलटी करून घेतल्यानंतर आपल्याला मी ज्या पद्धतीने तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवेल त्या पद्धतीने टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, माझा आवाज तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये कधी जास्त कधी कमी असा येत असेल, त्याचं कारण की मी एक व्हिडिओ बनवताना कंटिन्यू बनवत नसते, मुलं रडतात वगैरे, त्याच्यामुळे कधी कधी आत्ता जर व्हिडिओ एडिट करायला घेतला आणि बाळ रडायला लागलं तर मग तो ठेवून देते, परत त्याच्यानंतर दुपारी घेते, त्याच्यानंतर संध्याकाळी घेते. जरी व्हिडिओ 10-15 मिनिटाचा असला तरी मुलांना बघून बनवण्यासाठी त्याला बराचसा वेळ जातो. पण मी ज्या गोष्टी माझ्यासाठी बनवते त्या गोष्टी मला असं वाटतं अगदी प्रामाणिकपणे तुमच्यासोबत शेअर कराव्या, जेणेकरून त्या गोष्टींचा फायदा तुम्हाला देखील होईल. यासाठी मी हे व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करत असते. तर या ठिकाणी एकदम इझिली 2 टिपा मारायच्या होत्या, त्याच्यामुळे मी ह्या बाकीच्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या. तर दोन्ही साईडला 2 टिपा मारून घेतलेल्या आहेत आणि त्या अगदी सोप्या होत्या. तर आता आपण जे चार जे कॉर्नरला बॉक्स कट करून घेतले होते ते बॉक्स बघा, मी ज्या पद्धतीने टिप मारत आहे त्याच पद्धतीने अगदी टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून फिनिशिंग वगैरे छान येते. तसं मी पुढे परत तुम्हाला दाखवतेच कशा पद्धतीने मी टिप मारलेले आहे ते. तर बघा, हा जो बॉक्स आहे आपण कट केलेला तो अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि अशा पद्धतीनेच मी जसं दाखवलेलं आहे तशा पद्धतीने पकडून आपल्याला टिप देऊन घ्यायची आहे. तर आता बघा, स्टार्टिंगला आपल्याला एक सिंगल सिंगलच टिप देऊन घ्यायची आहे. ते का मी पुढे दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये सिंगल सिंगल टिप का द्यायची आहे ते. तर बघा, टिप मी कशा पद्धतीने देते. जसं की आतमध्ये आपला खणाचं मेन फॅब्रिक आहे ते फोम आणि जे अस्तर आहे ते ॲट अ टाईम तिन्ही पण टिप मारल्यानंतर एकत्र आलं पाहिजे. नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं, आपण टिप मारतो, कधी कधी फोमलाच टिप मारतो किंवा अस्तरलाच टिप मारतो आणि खणाचं फॅब्रिक आतून निसटलं जातं. अशा वेळेस मग आपल्या पाऊचची फिनिशिंग बिघडते. त्याच्यामुळं टिप मारण्याच्या आधी खात्री करून घ्यायची तिन्ही पण फॅब्रिक पकडून आपण टिप मारत आहोत का. तर आता सध्या आपण एक एकच टिप दिलेली आहे आणि एक एक टिप दिल्यानंतर चेन खोलून घ्यायची आणि आतल्या साईडने पाऊच उलटा करून बघायचा, म्हणजे सरळ बाजूने पाऊच उलटा करून बघून घ्यायचं चारही कॉर्नर आपण व्यवस्थित स्टिच केलेले आहेत का, की कुठे मेन फॅब्रिक वगैरे निसटलेला आहे आपलं स्टिच करताना, ह्याची खात्री करून घ्यायची. तर बघा, हे सगळं व्यवस्थितच स्टिच केलेलं आहे मी, तरी देखील ह्या छोट्या छोट्या गोष्टी सांगत आहे जेणेकरून जे कोणी पहिल्यांदा हा पाऊच स्टिच करत आहे त्यांच्यासोबत अशा गोष्टी घडू शकतात आणि त्या गोष्टी घडल्यानंतर परत ते निस्तरण्यासाठी जास्तीचा वेळ तुमचा जायला नको, त्यासाठी ह्या छोट्या छोट्या टिप्स, छोटे छोटे बारकावे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपला पाऊच बाहेरच्या साईडनी एकदम व्यवस्थित स्टिच करून झालेला आहे. तर आता आपल्याला परत आतल्या साईडनी याला उलटा करून घ्यायचा आहे, म्हणजे उलटी बाजू वरच्या साईडने काढून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती परत चारही कोपऱ्यांमध्ये डबल टिप देऊन घ्यायची आहे, जे की आपण बॉक्सला एक एक टिप दिली होती याच्या आधी व्हिडिओमध्ये, तर तिथेच आपल्याला व्यवस्थित टिपा देऊन घ्यायच्या आहे, म्हणजे पाऊच पूर्ण आपल्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा पाऊच उसवत नाही. तर आपण बऱ्याच वेळा बघतो ज्यावेळेस आपण रेडीमेड पाऊच आणतो त्यावेळेस आपण जसं वरतून सामान जेवढं जास्त भरतो त्यावेळेस पाऊच असे उसवले जातात. त्याचं कारण की बऱ्याच वेळा टिपा सिंगल वगैरे असतात, म्हणूनच मग आपल्याला आपल्या पाऊचला डबल टिबल टिप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपला हा तयार होणारा जो पाऊच आहे तो भरपूर दिवस टिकेल आणि लवकर अजिबात उसवणार नाही. तर त्यासाठी तर हा जो पाऊच आहे तो बनवायला अगदी सोपा आहे आणि ज्यांच्या घरात लहान लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी तर हा पाऊच खूप उपयोगी ठरणार आहे. जसं की या पाऊचमध्ये तुम्ही लहान मुलांचे पावडरचे डबे किंवा लहान मुलांच्या क्रीम, लहान मुलांचं काजळ किंवा लहान मुलांच्या आणखी वस्तू देखील ठेवू शकता. तसेच बघा, ज्यावेळेस आपण प्रवासाला वगैरे जातो त्यावेळेस आपल्या वस्तू ऑर्गनाईज करून ठेवण्यासाठी देखील अशा पद्धतीचे पाऊच जर आपण बनवले ते पण आपल्याला खूप फायद्याचे ठरणार आहेत. त्याच्यामुळं ह्या पाऊचचा वापर आपण भरपूर ठिकाणी मल्टीपर्पज पद्धतीने करू शकतो. तर बघा, अशा पद्धतीने बोलता बोलता आपला पाऊच पूर्णपणे आतल्या साईडने लॉक करून झालेला आहे. लॉक करून म्हणजेच आपण आतल्या साईडने डबल किंवा 3 वेळा अशा पद्धतीने टिपा मारून घेतलेला आहे, जेणेकरून आपला पाऊच आपण वापरताना उसवला जाणार नाही. तर बघा, आपण बाहेर जाताना मोठी पर्स वगैरे घेऊन जातो आणि त्या पर्समध्ये चाव्या वगैरे किंवा पैसे वगैरे असतात ते ठेवत असतो आणि मग ते बऱ्याच वेळा आपल्याला शोधायला थोडंसं डिफिकल्ट जातं. तशा वेळेस जर आपण हे पाऊच जर त्या पर्समध्ये टाकून त्याच्यामध्ये त्या छोट्या छोट्या गोष्टी कॅरी केल्या तर नक्कीच आपल्याला त्या पटकन सापडल्या जातील. त्यासाठी देखील आपण अशा पद्धतीचे पाऊच वापरू शकतो. किंवा ज्यावेळेस आपण बाहेर जाताना सॅकचा वगैरे वापर करतो त्यावेळेस देखील आपण त्या सॅकमध्ये अशा पद्धतीचे पाऊच ठेवून त्याच्यामध्ये महत्त्वाच्या चाव्या वगैरे, पेन वगैरे किंवा अजून काही महत्त्वाच्या गोष्टी असेल त्या ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला त्या ऑफिसमध्ये वगैरे गेल्यानंतर इझिली सापडू शकतात. म्हणजे लेडीजसाठी ह्या सगळ्या गोष्टी मी सांगत आहे. आणि खणाचं फॅब्रिक न वापरता अदर फॅब्रिकमध्ये जर आपण हे पाऊच तयार केले तर जेंट्सलासुद्धा हे पाऊच छान पद्धतीने वापरता येतील.
फक्त आपण थोडासा विचार करून अशा पद्धतीचे ऑर्गनायझर तयार करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या डेली जीवनातील ज्या काही अवघड गोष्टी असतात त्या अशा पद्धतीच्या ऑर्गनायझरने आपल्याला त्या सुटसुटीत करता येतात. तसेच आपण घरामध्ये बऱ्याचशा मौल्यवान वस्तू देखील ठेवत असतो. कुठे सोन्याचे कानातले झालं किंवा काही पण अशा गोष्टी असतात की ज्या आपण अल्टरनेट वापरत असतो आणि मग त्या ठेवण्यासाठी देखील आपण अशा पद्धतीचे पाऊच वापरू शकतो. अशा भरपूर गोष्टींसाठी आपल्याला ह्या पाऊचचा उपयोग होऊ शकतो. मी फक्त थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. तर बघा, अशा पद्धतीने आपला सुंदर असा पाऊच बनवून झालेला आहे आणि अशा पद्धतीचा पाऊच ज्यावेळेस आपण आपल्याकडे ठेवतो त्यावेळेस आपल्या भरपूर वस्तू आपण व्यवस्थित मांडणी करून त्याच्यामध्ये ठेवू शकतो. किंवा ज्यावेळेस आपल्याला खाली थोड्या वेळासाठी जायचं असतं गार्डनला मुलांना घेऊन, किंवा ज्यावेळेस आपण आरतीला वगैरे जात असतो आता येणाऱ्या गणपतींमध्ये वगैरे, त्यावेळेस आपल्याला जर रुमाल वगैरे किंवा थोड्याफार ज्या काही वस्तू सोबत घेऊन जायच्या असतात, मोबाईल, तर त्या गोष्टी देखील ह्या पाऊचमध्ये ठेवून आपण फक्त रुमाल ज्या पद्धतीने हातामध्ये कॅरी करतो त्या पद्धतीने हा पाऊच हातामध्ये कॅरी करू शकतो. तर त्याच हेतूनं मी खरं तर हा पाऊच बनवलेला आहे आणि तसंच त्याचा यूज अजून कुठे कुठे होऊ शकतो ते थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. तर बघू शकता आपला असा सुंदर आणि आकर्षक पाऊच बनवून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीचा पाऊच तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि इथून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये देखील मी प्रयत्न करील ज्या ज्या वस्तू मी माझ्यासाठी बनवते त्या त्या वस्तू शूट करून तुमच्यासोबत शेअर करण्याचा. तर या ठिकाणी व्हिडिओ नुसता बघून तुमच्या लक्षात आलं नसतं की हा पाऊच एक्झॅक्ट किती मोठा आहे किंवा छोटा आहे, त्यासाठी मी तुम्हाला काही सामान त्याच्यामध्ये ठेवून दाखवलं आहे, त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल.